नमस्कार मित्रांनो, समाज कल्याण विभागातील 219 पदांसाठी जी पदभरती झालेली होती, अद्याप फायनल मेरिट लिस्ट आणि पात्र अपात्र विद्यार्थ्यांची यादी वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली नाही किंवा त्याबाबत कुठलीही अपडेट देण्यात आलेली नाही. तर याच संदर्भात जे आपले माननीय मंत्री आहेत सामाजिक न्याय विभागाचे संजय शिरसाट साहेब यांना आपण एक ईमेलद्वारे पत्र लिहिणार आहोत आणि या पत्रामध्ये विचारणा करणार आहोत आणि विनंती देखील करणार आहोत की या परीक्षेचा अंतिम निकाल आणि पात्र अपात्र विद्यार्थ्यांच्या याद्या लवकरात लवकर जाहीर करण्यात याव्या. या संदर्भात आहे माननीय मंत्री महोदय यांचा, त्यानंतर जाहिरात क्रमांक टाकलेला आहे आणि गुणवत्ता यादी आणि पात्र अपात्र यादी जाहीर न झाल्याबाबत आपण या ठिकाणी हे पत्र लिहिलेले आहे. बघा, यामध्ये सर्व नमूद केलेलं आहे. परीक्षा कधी झालेली होती, परीक्षा होऊन जवळपास 5 महिन्यापेक्षा अधिक कालावधी उलटलेला आहे, तरीही या परीक्षेबाबतची अंतिम गुणवत्ता यादी आणि पात्र अपात्र यादी जाहीर करण्यात आलेली नाही. मित्रांनो, आपणही याच पद्धतीने ईमेल करू शकता. अशाच माहितीपूर्ण अपडेट आपण या चॅनलवर घेऊन येत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.